हाय गाईज, तर गाईज, आज आपण लावणार आहोत या काय रानात मित्रांनो ऊस. तर तुम्ही बघू शकता बघा, बाप जन्मात ऊस लावला नाही, पण आज ऊस लावणार आहे, कारण की माझ्या बापाच्या घरी का रानच नव्हतं, त्याच्यामुळे मला काय गरजच पडली नाही. पण बदनशिबी माझी की माझ्या नवऱ्याच्या घरी रान आहे. हे बघू शकता तुम्ही आमचे मालक कसे चालत कोणतं घेऊन. आता आपण सगळं घरचं काम धाम धाम चट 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 आवरून इथं आलो. आता वाजले आहेत मित्रांनो 9. 9 वाजता मी कशा आले असेल नाही मला माहिती नाही. 9 वाजता मी वर्षात जात नव्हते, आज इथे शेतात आले काम आवरून. तर बघू शकता काही सोबत. तर ना तुम्हाला मी दाखवते आणि हेच ब्लॉग मी ना पुढच्या ऊस लावणीच्या दिवशी बघणार, कारण की बघून बघून माणूस शिकत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे रानात चलता येणं चाललं, ऊस कसा लावू बरं गाईज, तुम्हाला दाखवू का मी? ते बघा, हे आहे ना इथं आमचं घर आहे आणि इथं रोड आहे. त्याच्यामुळे इथून जर कोणी जात असेल तर मला बघून जायचा केव्हा तरी हे काय वाटतं म्हणून बघून जाता काही, बघून जाता, भेटून जाता, फक्त बघून जाता.
तर गाईज, मग आपल्याला शिवम सांगू लागला ते ऊसाचे ते खांड कसे करायचे ते आपण लक्षपूर्वक बघू लागलो. तर गाईज, चला आता आपली बदनशिबी घेऊन आपण शिकू आता ऊस लावायचं. एकदा लावलं रोज लावावं लागतंय.
तर माझा आलेला आहे भाऊ आणि त्याच्यासोबत त्याचा एक भाऊ.
गाईज, हे दोघं आले की लगेच ऊस तोडायला लागले. कालचे आपले मित्र आले तर काय नाही केलं बिचारे. ऊस खाऊन मग ते गेले त्यांच्या त्यांच्या कामाला आणि मग आपण पण लागलो वापस त्यांना चहा पाणी करून कामावर. आधी ते सगळे त्या ऊसाच्या मोळ्या म्हणजे ते सगळं एकात केलं आणि त्याला बांधलं आणि ते बांधलेलं सगळं म्हणजे गॅप गॅप करून टाकू लागले आणि आम्ही त्या गॅपमधलं ऊस ते सगळे एका सोयीनं आथरू लागलोत आणि नंतर त्याला कट करायचं होतं. म्हणजे तुम्ही विचार करा, तीनदा तीनदा कामं. आता पहिले हे पसरवलं आपण, त्या मोळीमधून टाकला आणि पुन्हा मग त्याला आता कट करायचं. आणि हे व्हिडिओ शिवम काढू लागला मित्रांनो, त्याच्यामुळे यानं मुद्दाम असा काढलाय. नंतर मित्रांनो आपण त्याला कट केलं, तुम्ही बघू शकतात. हे कट नाही गाईस, कापा कापी, हे डायरेक्ट कापा कापी. लय बेजार होऊ लागलो माहिती आहे का याच्यासाठी. आणि ते पण फणसाळायला पण जमत नव्हतं, एकाच याच्यात निघलं पाहिजे होतं, त्याच्यामुळे जास्तच बेजारी झाली, परत इकडे तिकडे पडू लागलं.
बघा गाईज, एवढा आथरला ऊस. हे बघा, हे ना खंड केले, कट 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 कट. हे बघा, पूर्ण पूर्ण मी आणले गाईज. खरंच तुम्हाला मी दाखवायला किती 12 ते 10 सेकंदात, मात्र हे करायला मला किती वेळ लागला माझी मला माहिती आहे फक्त. आजचा व्हिडिओ जास्त यायला गेला पाहिजे माहिती आहे का, कारण की आज लय मेहनत केली.
तर गाईज, आपण पहिले काय करत होतो, ते सरळ ऊस आथरायचा, नंतर तिथे नेऊन कट करायचा असं होतं. तर त्याला जास्त बेजारी होऊ लागली, त्याच्यामुळे आम्ही काय केलं, आधी कट केला आणि नंतर ते कट केलेला ऊस डायरेक्ट एका सोयीनं त्या दांडात टाकला. याच्यामुळं जरा कमी बेजारी होऊ लागली आणि काम पण पटपट होऊ लागलं. आणि ही आयडिया काही शिवमची होती, तर त्याला आपण जरा क्रेडिट देऊ. आणि चला मी तुम्हाला दाखवते हे सोपं कसं. तर
त्याच्यात ऊस टाकलं म्हणून हे बघा आम्ही कसं केलं, आता जुगाड केला काही जुगाड.
इथं आमच्या सासूबाई काय साळायला ऊस. तर मालक आमचे कापायलेत, इथं मी कापायले खांडायलोत. आणि हे बघा शौर्य कसं हे करायला लाईनिंग जोडायला.
तर गाईज, इतक्यात आपल्याला एक आनंदाची बातमी कळाली. आपल्या गाईनं दिलं तर बघा वासरू. आम्ही घरी आलो तर बघायला तर वासरू झालं. तर मित्रांनो, इतकं भारी वाटलं मला, कारण की माझ्या लाईफमध्ये असला एक्सपिरियन्स ना मी असा कवाच घेतलेला नाही. आणि ते वासरू लिटरली झालं की 15-20 मिनिटात लगेच चलायला पण बघायले.
ती कशी उठायची बघू शकता मित्रांनो.
बघा कसं करायले ते, चलू लागलं, काकडू लागलं.
कबड्डी प्लेअर दिसायली कबड्डी.
खरंच यार लय भारी होतं. ही मुमेंट जी आहे ना, खरंच लय भारी होती माझ्या लाईफमधली. आणि बरं त्याला बाप पुसू लागले, ते ओलं झालं ना त्यामुळं.
पाय ते सरळ करा ना तिथं, सरळ करा ना ते उठाय बघायला
आणि गाय पण बघा मित्रांनो कशी प्रेमानं त्याला चाटू लागली. <laughs>
उठायला की तेव्हा कसं काय हालत आहे.
उठायची तयारी बघ माय.
ती कशी खुश होईल, बहीण झाली म्हणते, बहीण झाली म्हणे.
तर मग गाईज दुपारचं जेवण करून परत गेलो होतो शेतात. बाकीचा ऊस राहिला होता ते लावायला. आता बोर होऊ लागलं तरी पण कसं आता जाऊ द्या मला लावा. फायनली गाईज आमचा अर्धा ऊस लावायचा कंप्लीट झाला होता. हो गाईज, तुम्ही म्हणत असताना तू काय काम करायली यार, सगळेच माझ्या घरचे काम करतात, मी कसं बसू बरं.
बघू शकता भिकारी लोक आले आहेत तिथं, ज्ञान पाजळायला आले आहेत गाईस. तसं माझी बहीण आहे गाईस, तसं काय नाही, तसं खूप चांगली आहे ती. आता बघा मित्रांनो कसला झालाय, एवढं कापले बघा एवढं. आणि त्या तिकडे कापायला तर भिकारी लोक आले, तर आम्ही बघू लागलो. हे बघा.
गाईज तुम्ही बघू शकतात कसं आम्ही जोडीनं ऊस लावायलेत मित्रांनो. उचलाने गेलं त्याच्यामुळे त्याला बोलून घेतलं होतं. आणि गाईज ऊस लावता लावता आम्ही गाणं लावलं होतं पाखरा म्हणून. प्रत्येक एक लाईन रिलेट व्हायली, प्रत्येक एक लाईन असं वाटेल ही गाय ना माझ्यासाठीच लिहिले म्हणून. बघा गाईज, मी तुम्हाला पूर्ण गाणं दाखवू शकत नाही कारण की आपल्या व्हिडिओला लगेच कॉपीराईट येते त्याच्यामुळं. पण मित्रांनो लय भारी वाटू लागलं बरं का. गाईज खरंच गाणं रिलेट व्हायलंय, सगळेजण माझ्याकडे बघून हसू लागले. आणि त्याच्यावर आम्ही जास्त डान्स करू लागलो.
गाईज, आता आपल्याला आज प्रति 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 बोर होऊ लागलं. मग आपली ताई म्हणली मी काम करते म्हणून. तर गाईज, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उमर हमें संग रहना है. राहावंच लागन गाईज, कारण की आता तर जाऊ आहे माझी. <laughs> गाईज, खरंच लय मजा यावं लागली, डान्स करत करत ऊस लावू लागलो. गाईज, मी व्हिडिओच काढून केलं, काम पण करू लागले बरं का, पण मला बोर झालं की मग मी व्हिडिओ काढू लागली.
काहीच तुम्हाला खोटं वाटत असेल, पण त्याच्या पुष्पाच्या पिक्चरमध्ये त्या गाड्या, बैलगाड्या आहेत का चंदनच्या, त्या आमच्याच इथून ते बैल गाड्या चटण्याला माहिती आहे का? त्याला विचारा ना गाड्या कोणी करून दिल्या, आम्हीच करून दिल्या त्याला. ते बघा, ते तिकडे मिस्त्री तिकडे आहेत. काही मिस्त्री नाही, सुतार सुतार ते तिकडे सुतार आहेत. गाईज, हे बघा ऊस लावायला.
गाईज, फक्त एवढी हिंमत पाहिजे कडे, डायरेक्ट रानात न्यायला, ते पण गाडीवर, गाडी घेऊन रानात घुसला. <laughs> एवढी हिंमत पाहिजे बघा.
आयुष्यात फक्त एवढं मोठं व्हायचंय. इथलं सामान डायरेक्ट गाडीवर घरी. ओ, show, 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 show.
Guys, मग आम्ही घरी आलोत की बघा हे वासरू कसं किती क्यूट दिसू लागलं.
नाही मी धरू. बाय, मला पण घेऊ दे ना.
असे धर ना हात, तसे धर ना. वर उचल जरा, वर उचल. फोटो काढतो, वर उचल.
तर गाईज, आता वाजलेले आहे 7:30 आणि आपण स्वयंपाक भात आणि चपात्या केल्यात, भांडे घासले, जेवण केले तर. आणि बघा आपण आलो भिकारी लेकराला बिस्किट वाटायला गाईज. है की नाही बाय, है की नाही? बिस्किट आहे तिच्याकडे त्याच्यामुळे.